नमस्कार मित्रांनो, Mundhe Spoken Academyमध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो आणि माझ्या आदरणीय पालकांनो, मी आज एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे, जो विषय आपल्या दैनंदिन जीवनाशी आणि विद्यार्थ्यांच्या जीवनाशी संलग्नित आहे. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे मित्रांनो, पालकांनो, की आपण विद्यार्थ्यांना परीक्षार्थी बनवलं आहे. माझा विषय असा आहे की विद्यार्थ्यांना आपण काय बनवलं आहे? परीक्षार्थी. कारण की आपण विद्यार्थ्यांना एवढं बॉदरेशन दिलं आहे, एवढं त्यांच्यावर मानसिक दबाव टाकला आहे की विद्यार्थी त्या मानसिक दबावाखाली आणि आपल्या अपेक्षेच्या ओझ्याखाली भरपूर असा दबून गेला आहे. तर माझं एक सांगणं आहे मित्रांनो, पालकांनो, माझ्या सहकाऱ्यांनो, की विद्यार्थी ज्यावेळेस वर्ग पहिलीत जातो किंवा वर्ग दुसरीत जातो त्यावेळेस त्याला अनेक विषयांचा अभ्यास असतो, त्याला शाळेतला अभ्यास असतो, त्याला शाळेतल्या शिक्षकांचं होमवर्क असतं. पुन्हा आपण त्यांना लगेच घरी आलं की लगेच त्याला आपण ट्युशनला पाठवतो, ट्युशनच्या सरांचं, ट्युशनच्या मॅडमचा अभ्यास असतो, त्याला वेळच मिळत नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की या बालवयामध्ये भरपूर काय त्याच्या डोक्यावर, त्याच्या मेंदूच्या विकासापेक्षा जास्त ओझं आपण त्याच्यावर टाकतो. आपल्या पालकांच्या अपेक्षेचं ओझं असतं, त्यानंतर आपल्या अभ्यासाचं ओझं असतं, त्यानंतर त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज कुठल्या कुठल्या असाव्या, त्याला चित्रकला जमली पाहिजे, त्याला डान्स जमला पाहिजे, त्याला हार्मोनियम वाजवता आलं पाहिजे, त्याला गायन जमलं पाहिजे, त्याला भाषण जमलं पाहिजे. इतक्या साऱ्या अपेक्षाचं ओझं त्या आपल्या छोट्याशा बालकावर असतं. म्हणून माझं जे सांगणं आहे किंवा माझा हा वेगळा व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य किंवा वेगळा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे की विद्यार्थ्यांना त्यांच्या कलाप्रमाणे चला, त्यांच्याकडे काय गुण आहे, त्यांच्याकडे कुठल्या ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा त्याच्यामध्ये लपलेला सुप्त गुण आपल्याला शोधायचा आहे. शिक्षणाचं महत्त्वच काय किंवा शिक्षणाची व्याख्या काय, तर विवेकानंद सांगतात, Education is the manifestation of perfection which is already within the man. मानवामध्ये असलेल्या सुप्त शक्तींचा विकास करणे म्हणजे शिक्षण. मग आपण काय बघतो विद्यार्थ्यामध्ये, तर इतराबरोबर जास्तीत जास्त तुलना करतो. माझा पाल्य किंवा माझा मुलगा, माझी मुलगी इतरांच्या मुलापेक्षा कशी सरस असेल किंवा इतरांची बरोबरी कशी करेल हे जास्त आपल्या डोक्यामध्ये असतं. तर कृपया ही जी जीवघेणी स्पर्धा आहे किंवा आपली जी जीवघेणी कंपॅरिझन करणं आहे हे कुठेतरी टाळलं पाहिजे पालक म्हणून आपण. कारण की आपल्या पाल्यामध्ये काय गुण आहे, समजा त्याला चित्रकला जमत असेल आणि त्याला भाषणकला जमत नसेल तर काय वावगा आहे? त्या विद्यार्थ्यामध्ये तो गुण आहे, जो गुण त्याच्यामध्ये लपलेला आहे, जो गुण त्याच्यामध्ये सुप्त आहे, त्याचा विकास करणे, त्याची वाढ करणे, त्याचं संगोपन करणे हे आपलं पालक म्हणून कर्तव्य आहे. शिक्षक पण विद्यार्थ्यामध्ये अशाच प्रकारचे सुप्त गुण शोधत असतात आणि त्या त्या सुप्त गुणाला वाव देतात. म्हणून माझं सांगणं काय आहे की विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण लपलेत, एखाद्या विद्यार्थ्यामध्ये गायनाची कला असते, एखाद्या विद्यार्थ्यामध्ये चित्रकलेची कला असते, एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारचं नृत्य करता येतं, तर एखाद्या विद्यार्थ्याला वेगवेगळ्या पक्ष्यांचे प्राण्यांचे आवाज काढता येतात, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला रांगोळी खूप छान जमते, एखाद्या विद्यार्थ्याला ड्रेसिंग चांगली जमते, तर एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारचं एखाद्या विद्यार्थ्यांना आपला मेकअप करता येतो. म्हणजे त्या विद्यार्थ्यांमध्ये गुण नाही असं आहे का? आहे. पण त्याला आपली जी इच्छा आहे पालकांची की त्याला शब्द पाठांतर झालं पाहिजे, त्याला गणित जमलं पाहिजे, त्याला बुद्धिमत्ता जमली पाहिजे, तो सगळ्याच परीक्षेमध्ये टॉपर असला पाहिजे आणि सर्वच विद्यार्थ्यामध्ये तो इतरापेक्षा वेगळा असला पाहिजे. ह्या सगळ्याची अपेक्षाचं ओझं आहे मित्रांनो, हे अपेक्षाचं ओझं इतकं मोठं आहे आणि इतकं मोठं गाठोड आहे त्याच्या डोक्यावर की त्याच्या खाली पुरता विद्यार्थी आजच्या जमान्यातला किंवा आताच्या ह्या 21व्या शतकातला तरी दबलेला आहे. त्याला मोबाईलचं वेड आहे, त्याला मोबाईलवर रील्स बघायला आवडतात, त्याला मोबाईलवर इतर व्हिडिओ बघायला आवडतात. त्या विद्यार्थ्याचे डोळे मोबाईल बघून बघून क्षीण होतात. बरीच उदाहरणं अशी आहेत मित्रांनो, पालकांनो, की त्या विद्यार्थ्यांना ते मोबाईल बघून बघून आणि तशा प्रकारचे व्हिडिओ बघून त्यांचे डोळे क्षीण झाले, त्यांना डोळ्याचे विकार झाले आहेत. बऱ्याच लहान लहान विद्यार्थ्यांना आताच चष्मा लागला आहे, ते पॉईंटचा चष्मा लागलेला आहे. याचं कारण काय की आपण त्यांना कुठेतरी आवर घालत नाही किंवा त्यांना आपण कुठेतरी त्या गोष्टीपासून परावृत्त करत नाही आणि आपल्या जे अपेक्षेचं ओझं आहे ते पण आपण कमी करत नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो की विद्यार्थ्यापुढं जे असलेले आव्हान आहेत ते शोधा. आजकालची स्पर्धात्मक युग आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला प्रत्येक विषय जमला पाहिजे हे बरोबर आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला टिकायचं आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला घोडदौड करायची आहे आणि ही घोडदौड इथपर्यंत असली पाहिजे की ती आपली जीव घेणी नसली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी त्यामध्ये पूर्णतः डुबला जाईल आणि त्याचं तिथं कुठंतरी मानसिक संतुलन, त्याचं शारीरिक संतुलन, त्याचं बौद्धिक संतुलन बिघडलं जाईल. हा जो आपला प्रत्येक पालकांचा जो अट्टहास आहे, हा अट्टहास कुठंतरी आपण टाळला पाहिजे आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या शारीरिक वाढीकडे, त्याच्या मानसिक वाढीकडे, त्याच्या बौद्धिक वाढीकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि तसंही शिक्षण म्हणजे काय मित्रांनो? शिक्षण म्हणजे काय तर जन्मापासून मृत्यूपर्यंत आलेल्या अनुभवांची सुसंगत केलेली मांडणी म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजेच नोकरी लागणं आहे का? नाही. शिक्षण म्हणजे कुठेतरी एखाद्या वेगळ्या दुनियेत जाणं आहे का? नाही. शिक्षण म्हणजे काय तर आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आलेल्या साधक बाधक अनुभवांची सुसंगत केलेली मांडणी म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजे काय तर शिकणाऱ्याच्या वर्तनाचा आणि वर्तनाच्या मुळाशी असलेल्या प्रेरणेचा अभ्यास करणे म्हणजे शिक्षण. मग विद्यार्थ्यापुढे प्रेरणा काय आहे, विद्यार्थ्याला वेगवेगळ्या गोष्टीमध्ये कशी रुची आहे, त्याच्या कुठल्या क्षमता आहेत, त्यानं वर्ग पहिलीमध्ये वर्ग दुसरीमध्ये कुठल्या क्षमता धारण केल्या आहेत, या क्षमता जर त्यांना धारण केल्या असतील तर त्या त्या वर्गाच्या क्षमता त्यांना धारण केल्यात असं समजून पुढील वर्गामध्ये जात असताना त्या वर्गाच्या ठरलेल्या क्षमता आपण त्याच्यामध्ये निर्माण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून विनाकारण नाहक विद्यार्थ्यांना या गोष्टीचं बळी पाडू नका आणि बळीचा बकरा बनवू नका, एवढीच माझी ही माफक अपेक्षा आहे. आणि आपल्या ह्या Mundhe Spoken Academyच्या माध्यमातून मी आपल्या सर्व पालकांना एक नम्र आव्हान करतो, नम्र विनंती करतो की आपल्या पाल्याला, आपल्या मुलांना, आपल्या मुलींना या धावपळीच्या जगामध्ये कुणासोबत तरी तुलना करून आपल्या विद्यार्थ्याला त्याच्यापेक्षा कमी नका समजू आणि आपल्या विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाकडं.